जीवबा नाना जाधव पार्क इथल्या बावीस वर्षीय तरुणाचा डेंग्यू सदृश्य आजारानं मृत्यू झालाय. प्रथमेश घाटगे असं त्या दुर्दैवी तरुणाचं नाव आहे. त्यानंतर खडबडून जाग आलेल्या Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागानं परिसरातील शंभर घरांचा सर्व्हे केला. त्यामध्ये आणखी सात रुग्ण आढळून आले. महापालिकेनं आज धूर आणि औषध फवारणी करून डासांची उत्पत्ती रोखण्याचे प्रयत्न सुरू केलेत.
Kolhapur आतील जीवबा नाना जाधव पार्क इथं बावीस वर्षीय प्रथमेश घाटगेला सात जून रोजी एका खासगी रुग्णालयात दाखल केलं होतं. ताप आलेल्या प्रथमेशची प्रकृती खालावली आणि उपचारादरम्यान आज पहाटे त्याचा मृत्यू झाला. तापामुळे एका तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती कळताच Kolhapur महानगरपालिकेची आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली. तात्काळ जीवबा नाना जाधव पार्क परिसरातील शंभर घरांचा सर्वे करून तीनशे बारा लोकांची तपासणी करण्यात आली. त्यावेळी तापाचे आणखी सात रुग्ण आढळून आले. त्यामुळे महापालिकेनं दोनशे सात कंटेनरची तपासणी केली. डासांची उत्पत्ती रोखण्यासाठी या परिसरामध्ये धूर आणि औषध फवारणी करण्यात आली, तर चाळीस नागरिकांचे रक्तजल नमुने तपासणीसाठी घेण्यात आले. डेंग्यू टाळण्यासाठी नागरिकांनी आठवड्यातून एक दिवस कोरडा पाळावा, डासांचा फैलाव होणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय.